श्री राम.
मीन राशीत मित्रांनो राहू, बुध, शुक्र, रवी, नेपच्यून, शनी आणि दोन अडीच दिवसांसाठी चंद्रही असणारच आहे आणि तिथं सूर्यग्रहण पण होणार आहे. तर हा संयोग एकत्रितपणे व्यक्तीच्या मानसिकतेवर, जीवन घटनांवर खोल प्रभाव टाकेलच. कारण ह्याचा परिणाम फक्त मानसिक पातळीवरच नाही, तो विविध घटनांचे कारण देखील ठरू शकतो. वैदिक ज्योतिषाच्या मित्रांनो दृष्टिकोनातून हा योग जो आहे ना, हा बऱ्यापैकी भ्रमच तयार करतो किंवा दिशाभूल होणाऱ्या घटनांचे एक सिरीज चालू करतो. बुद्धिर्नष्टा भवेद्यत्र राहुयुक्तेच चंद्रमे, जातक पारिजातम मधला हा श्लोक आहे. स्वतःच्या निर्णयावर शंका येते. या संयोगामुळे व्यक्ती निर्णय घेण्याच्या क्षमतेतच गोंधळून जातो. योग्य आणि अयोग्य यामधील सीमारेषा ओळखणे त्याला कठीण जात असते. खोट्या गोष्टींवर विश्वास ठेवण्याची त्याला सवय लागून जाते. राहू बुध चंद्राच्या प्रभावामुळे व्यक्तीला चुकीची माहिती मिळेल किंवा तो खोट्या अफवांचा बळीसुद्धा ठरू शकतो. मानसिक रोग किंवा भ्रम ह्यावरती पण घटना घडू शकतात. चंद्रावर राहू आणि नेपच्यूनचा प्रभाव असल्यामुळे व्यक्तीला मानसिक असंतुलन, भयगंड किंवा स्वप्नातील गोष्टी वास्तव वाटण्याचा धोका असतो. भ्रामक प्रसिद्धी, खोटी आश्वासनं आणि फसवणुकीच्या घटनाही घडत असतात. राहू युते बुधे शुक्रे दुष्टबुद्धिर्न संशया, बृहत जातकमधला आहे. चुकीच्या मोहात अडकणे. राहू बुध शुक्र संयोग व्यक्तीला प्रसिद्धीच्या मागे धावायला लावतात, परंतु त्या प्रसिद्धीला मूळ आधारच नसतो. यामुळे व्यक्तीला चुकीच्या आर्थिक योजनांमध्ये सुद्धा फसवले जाऊ शकते. राजकीय किंवा सामाजिक अपप्रचार पण होऊ शकतात. चुकीच्या गोष्टी पसरवून मोठे गोंधळ निर्माण करण्याच्या घटना पण घडू शकतात. प्रेमसंबंधातील गोंधळ आणि मोहाच्या घटना पण घडू शकतात. शुक्रे राहू युते प्रेमे विपत्तिर्जायते ध्रुवम, जातक पारिजातक मधलाच आहे हा श्लोक. विश्वासघाताचे पण योग तयार होतात. प्रेमात मोठे आश्वासन दिले जाते, परंतु प्रत्यक्षात त्याला काही आधार नसतो. तात्काळ आकर्षण आणि नंतरची निराशा ही आपणाकडे येऊ शकते, कारण नेपच्यून आणि शुक्राच्या प्रभावामुळे व्यक्ती स्वप्नाळू विचारांमध्ये अडकून पडते आणि त्याला समोर असलेले जळ, मृगजळ दिसत नाही. राहू युक्ते बुधे वित्ते हानिही स्यात व्यापरिणाम, बृहत पाराशरी होराशास्त्रमध्ये दिलेला आहे मित्रांनो हे.
या संयोगामुळे मित्रांनो चुकीच्या ठिकाणी पैसे गुंतवण्याची शक्यता असते. विशेषतः शेअर बाजार असेल, वेगवेगळ्या करन्सीज असतील किंवा जुगार यामध्ये व्यक्तीचे नुकसान होऊ शकते बघा. अनपेक्षित आर्थिक संधी आणि त्याचा भ्रम आपल्याला होऊ शकतो. मोठ्या आर्थिक संधी मिळाल्यास त्या टिकतीलच असे नाही, कारण राहू आणि बुध यामुळे दिशाभूल होण्याची शक्यता आहेच. आध्यात्मिक गोंधळ आणि खोट्या गुरूंच्या प्रभावाखाली येणे हे सुद्धा लागू होते. राहू युक्ते बुधे चंद्रे मोहितो धर्म संशय हा जातक पारिजातकमध्ये दिलेला आहे. गूढ विद्यांमध्ये अतिरस असतो. व्यक्ती अनाकलनीय गूढ गोष्टींमध्ये गुंतून जातो, त्याचा फारसा परिणाम त्याच्या आयुष्यावर होत नाही. या संयोगामुळे व्यक्ती भ्रमित आध्यात्मिक मार्गावर जाऊ शकते आणि ही कोणत्याही ठिकाणी तो फसला जाऊ शकतो. खरं अध्यात्म फक्त मित्रांनो आपल्या संतांनी सांगितलेलं आहे, त्यांच्याच वचनांवरती आपण चालत राहणे हे सर्वांना हितदायक आहे. राहू रवी संयोग जो आहे ना व्यक्तीला मित्रांनो अनपेक्षित घटनांमध्ये अडकवतो, जसे की बदनामी असेल किंवा कायदेशीर गुंतागुंत किंवा मोठे अपघातही असतील. वाहन अपघात किंवा प्रवासातील संकटे सुद्धा असतात. मीन राशीत राहू चंद्र संयोग असल्यास जलप्रवासात किंवा हवाई प्रवासामध्ये अडचणी येऊ शकतात. फिल्म आणि मनोरंजन क्षेत्रात मोठा प्रभाव राहील, पण ह्या संयोगामुळे व्यक्ती कल्पनारम्य कथांमध्ये यशस्वी होतो. त्यामुळे सिनेमा, संगीत, चित्रकला आणि काव्य क्षेत्रात मोठी प्रसिद्धी मिळण्याची शक्यता आहे, पण ती तात्पुरती आहे. आलेली लाट ही तात्पुरती असणार आहे. कलाकारांना गोंधळलेल्या विचारांचा त्रास होतो. मग कल्पनाशक्तीने अतिरिक्त विचार करून मानसिक तणाव येऊ शकतो. तर निष्कर्ष काय असेल सर्वच राशीच्या लोकांसाठी? राहू, बुध, शुक्र, नेपच्यून, शनी आणि चंद्र यांच्या संयोगामुळे मानसिक गोंधळ, फसवणूक, मोहजाल, गूढता, प्रेमसंबंधातील गोंधळ, आर्थिक धोके आणि प्रसिद्धीची आस यासारख्या गोष्टींचा अनुभव येऊ शकतो. मग याच्यावर काही उपाय असतील तर ते आपण ज्या व्यक्तींना गुरु मानता त्यांच्याकडून आपण ते उपाय घेऊ शकता. राहू आणि शुक्र यांचे संतुलन साधण्यासाठी मित्रांनो आध्यात्मिक उपासना फार गरजेची असतेच. त्यामुळे हा संयोग मानसिक, आर्थिक आणि सामाजिक पातळीवर मोठे परिणाम घडवणारा आहे. योग्य दिशा आणि संयम जर ठेवला तर हा संयोग महान कलाकार, योगी किंवा तत्वज्ञ निर्माण करू शकतो. अन्यथा व्यक्ती भ्रम, फसवणूक आणि गोंधळलेल्या विचारसरणीत अडकू शकते. बाराही राशींना लागू. प्रसाद कुलकर्णी, पंढरपूर. श्रीराम.